घ्याई जन्म मी याचसाठी देवा, तुझे चरणी सेवा साधावया. देहूतून मार्गस्थ झालेला संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा शहरात दाखल होताच रस्त्याच्या दुतर्फा उभा राहून दर्शन घेणाऱ्या शहरवासियांची जणू अशी भावना असल्याचं चित्र रविवारी होतं. सायंकाळी साडेपाच वाजता निगडीत दाखल झालेला पालखी सोहळा आकुर्डीत सायंकाळी साडेसात वाजता विसावला. आकुर्डीतील विठ्ठल रुक्मिणी देवस्थान परिसरात सायंकाळी पालखीच्या स्वागतासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान विसावा मानाची पंगत म्हणून गेल्या नऊ वर्षांपासून वारकऱ्यांची सेवा देणारे समता मित्र मंडळ आणि सेवाभावी किरण दळवी मित्र परिवार यांच्या वतीनं यंदाही सेवा देऊन पंगत स्वरूपी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. प्रसंगी या सेवेत पाईटखेड येथील न्यायालय पाय दिंडी व सुतारवाडी पाषाण अशा पालखीसोबतच्या मानाच्या दिंडीतील वारकऱ्यांची मनोभावे सेवा केली जाते. त्याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना आयोजक.
आम्ही दोन हजार सतरापासून पंगत चालू केलेली आहे. गेले आठ वर्ष आले आम्ही असंच पूर्ण आमचं मंडळ आणि या एरियातले सगळे नागरिक मिळून आम्ही इथं सातशे लोकांचे जेवणाचं नियोजन आम्ही करतो. त्याच्यामध्ये चारशे वारकरी असतात आणि तीनशे आमचे जे आम्ही जे नियोजन करतो सगळे नागरिक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात. सगळ्यात आधीची पंगत ही वारकऱ्यांची असती आणि त्यांना व संपूर्ण वारकऱ्यांचं महाप्रसाद झाल्यानंतर मग इथले आम्ही नागरिक सगळे एकत्र हे करतो.
किती दिंडी किती दिंडीचं तुम्ही अं, जेवणाचं नियोजन?
आमच्याकडं दोन दिंड्या येतात. एक पाईटमधली दिंडी आहे, ज्ञानाई गुरुकुल म्हणून संस्था, ती एक दिंडी आहे आणि सुतारवाडी पाषाण ही एक दिंडी आहे. एक महाराजांच्या रथाच्या पुढची सहा नंबरची दिंडी आहे आणि एक रथाच्या मागे एकशे अठ्ठ्याऐंशी नंबरची दिंडी आहे.
किती वर्षापासून?
आठ वर्ष आला आम्ही हे सातत्याने करतोय आणि हे करताना आम्हाला एकदम आनंद वाटतो, आवड वाटते.